धुळे जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आणि कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्याभोवती सध्या राजकीय चर्चेचं केंद्र तयार झालं आहे. माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांनी त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांचा एक मोठा मेळावा आयोजित केला. विशेष म्हणजे या कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे कुठलेही बॅनर, चिन्ह किंवा नेत्यांचा फोटो नव्हते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना अधिकच उधाण आलं आहे. आजोबा खासदार, वडील आमदार, स्वतः दोनदा आमदार असलेल्या कुणाल बाबा पाटील तीन पिढ्यांची परंपरा सोडून भाजपमध्ये जाणार का हे काळच सांगू शकते. पुढील व्हिडिओ पाहण्याआधी आपलं चॅनल झूम मराठी करा सबस्क्राईब.
बाबा, काय सांगाल, कार्यकर्त्यांचा मेळावा आज आयोजित केलेला होता. भाजप प्रवेश आपला होणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि त्याला पूर्णविराम मिळेल आज अशी अपेक्षा होती. बैठकीचा कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं नेमकं काय कारण होतं, काय सांगाल?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की एक मेळावा झाला पाहिजे. मिटिंगचं स्वरूप त्या मेळाव्याला होतं, जेणेकरून गेल्या अनेक दिवसापासून जे तालुक्यातले विकास कामांचे प्रलंबित प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना समजावून सांगायच्या होत्या. गेल्या सरकारच्या काळामध्ये अनेक कामं जे आपण मंजूर करून आणले होते ते कामं अजून सुरू झालेले नाही आहेत. त्याच्यामधले काही कामं हे वर्क ऑर्डर स्टेजला थांबून गेलेले होते, ते कामं लवकर सुरू झाली पाहिजे. काही जलसंधारणाचे काही बंधारे आहेत, ते रस्त्यांची कामं आहेत, काही आमच्या नाल्यांवरच्या नदींवरच्या काही पुलांची कामं आहेत. असं एकंदर ओव्हरऑल तालुक्यामधल्या विकास कामांच्या संदर्भामध्ये गटागटाच्या माध्यमातून आमच्या चर्चा ह्या होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज एक कार्यकर्त्यांची बैठक आमची संपन्न झाली. गेल्या काही दिवसापासून जे वृत्तपत्रामध्ये आणि मीडियामध्ये पक्ष प्रवेशाच्या बदलाच्या ज्या चर्चा होत आहेत त्या विषयात सुद्धा कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये आपली भावना व्यक्त केली. वेगवेगळे विचार प्रवाह त्याच्यामध्ये होते. काही कार्यकर्त्यांना असं वाटतं की एकंदर आपण जे आपली राहिलेली कामं राहून गेले असतील पूर्ण करण्याकरता विकासाच्या प्रवाहामध्ये आपण राहिलं पाहिजे, सत्तेमध्ये आपण राहिलं पाहिजे, असं भावना काही कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या आहेत. त्यामुळे मी त्यांना फक्त एकच सांगितलं की या संपूर्ण तुमच्या ज्या भावना असतील त्याच्यावरती विचार करून त्याच्या माध्यमातून आपल्याला काय निर्णय करता येईल, सकारात्मक काय विचार करता येईल का, ते करण्याचं आश्वासन मी कार्यकर्त्यांना दिलं आहे. भाजपाच्या नेतृत्वाकडून, काही प्रमुख नेते मंडळींकडून अनेक वेळा पक्षामध्ये प्रवेशाच्या संदर्भामध्ये चर्चा माझ्याशी आज नाही, गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक वेळा झालेली आहे आणि विनम्रपणे मी त्यांना तेव्हा नकार दिलेला होता. त्यामुळे आज तशी लगेच लगेच काही चर्चा माझी झालेली नाही, तर चर्चा होण्याची शक्यता आहे.
तर काँग्रेसचे ज्या वेळेला तुम्ही आमदार आहात किंवा काँग्रेसच्या एक महत्वाच्या पदावर आपण आहात, आपली एक साधी सोशल मीडियावरची एखादी पोस्ट म्हटली की त्याच्यासोबत काँग्रेसच्या महत्वाच्या नेत्यांचे खूप फोटो वगैरे सगळंच त्याच्यासोबत ऍड असतं. मात्र कार्यकर्ता मेळाव्याची जी पोस्ट व्हायरल होते त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो गायब आहेत, फक्त दाजींचा फोटो आम्हाला बघायला मिळतो. काय कारण आहे त्यामागचं?
नाही, कार्यकर्त्यांचा जो मेळावा असतो आमचा, तुम्ही बघितला असेल, हा काही पक्षाचा मेळावा नाही. हा आमच्या कार्यकर्त्यांचा म्हणजे हा जवाहर ग्रुप म्हणून जो आम्ही काम करतो, जे कुटुंब आमचं आहे, त्या कार्यकर्त्यांचा हा बैठक होती. आणि आधी सुद्धा पूर्वी पण आपण आमच्या काही पोस्ट बघितल्या असतील, जेव्हा कार्यकर्ता मेळावा असतो तेव्हा आम्ही तो पक्षाच्या बॅनरवरती नाही का आमच्या
पर्यंत कार्यकर्त्यांना निरोप जातो.
ते आता म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की अजूनही तसं काही निर्णय झाला आहे असं काही नाही. अजूनही मी त्या विचारामध्ये आहे की नेमकं कार्यकर्ते काय विचार करतायत आणि आमच्या पक्ष नेतृत्वाशी अजून मी या विषयावर बोललेलो नाही, ते सुद्धा मला बोलणं गरजेचं आहे. त्यामुळे एकंदर माझ्या पक्षामध्ये, ज्या पक्षामध्ये गेले आम्ही इतके वर्ष आपण काम करतो, त्या पक्षाच्या नेत्यांशी नेतृत्वाशी चर्चा करण्याचा सुद्धा माझा विचार आहे. त्यामुळे एकंदर कार्यकर्त्यांच्या भावना मी नेतृत्वापर्यंत पोहोचवणार.
रवींद्र चव्हाण यांची भेट आपण घेतलेली होती आणि कालही आपण जयकुमार रावल यांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत भोजनाचा आस्वाद आपण घेतला. काय नेमकं कारण होतं त्यामागचं?
मी तुम्हाला म्हणालो की माझ्या तालुका शेवटी जो ज्या तालुक्याने 10 वर्षे मला आमदार केलंय, ज्या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष आमचे वडील प्रतिनिधित्व करत होते, ज्या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक घटकाशी आम्ही संबंधित आहोत, त्या तालुक्यामध्ये जर आज काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर ते सोडवून घेणं हे आमचं कर्तव्य आहे. मी आज लोकप्रतिनिधी असेल किंवा नसेल तर शेवटी एक नाळ आमची ह्या मतदारांशी, ह्या तालुक्यातल्या जनतेशी जोडलेली आणि त्यामुळे ते सर्व प्रश्न सोडून घेणं हे आमचं कर्तव्य असताना सरकारमधल्या लोकांना जाणं पर्यंत जाणं, रवींद्र चव्हाण साहेब असतील, जयकुमार रावल साहेब आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक DPDCच्या माध्यमातून फंड आमच्या तालुक्यात आला पाहिजे, ते कामं मार्गी लागली पाहिजे.